नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत बदलते जग. माणूस हा एक भाग्यवंत प्राणी आहे. तो बोलू आणि लिहू शकतो, तो विचार करू शकतो आणि तसा तो करीत राहतो. त्याला ज्ञान होते व अज्ञानाचे भान असते. त्याची ज्ञानेंद्रिये, मज्जासंस्था, शब्दशक्ती यांनिशी तो अनादी कालापासून चालतोच आहे. तो निघाला कुठून आणि पोचणार कुठे हे त्याचे त्याला कळेनासे झाले आहे. विज्ञानाच्या माध्यमातून ज्ञानाला व्यापकता, सखोलता, अचूकता प्राप्त करून देण्याचे प्रयत्न चालू आहेत. ही ओढ ज्ञानातूनच निर्माण झाली आहे. हा ज्ञानाचा स्वभाव आहे. सभोवतालची सृष्टी हा एक अनुभव विषय आहे व तो नाकारण्यात अर्थ नाही. हे कळल्या क्षणापासून ज्ञान संपादनाला वेग आला आहे. विज्ञान व तंत्रविद्या यांचा एवढा विकास झाला आहे की देश, संस्कृती, भाषा यांच्या सीमा ओलांडून विचारांचे वारे सैरभैर वाहत आहेत. ज्ञानावर कोणाची मालकी नसते, ते सर्वांचे व सर्वांसाठी असते, हे सर्वांना समजले आहे. त्यामुळे ग्रंथ शरणतेतून येणारा कर्मठपणा विज्ञानात आला नाही, पण सभ्यता, शालीनता, सुजनता, विनम्रता, सहिष्णुता, परहित तत्परता या गुणसंपदेचा माणसांना विसर पडत चाललाय. जगभर वृक्षारोपणाच्या मोहिमा राबविल्या जात आहेत, पण सद्गुणांची व सद्भावनांची रोपे मिळेनाशी झाली आहेत. जगाला आता तत्वज्ञानाची गरज आहे. तत्वज्ञान म्हणजे जीवनाच्या समग्रतेचे भान. व्यक्ती आणि समाज, राष्ट्र आणि विश्व, बुद्धी आणि भावना, व्यक्तिमत्व आणि नागरिकत्व, तत्व आणि व्यवहार यांचे चिंतन व अखिल जीवनाचे यथार्थ दर्शन म्हणजे तत्वज्ञान. बुद्ध आणि शंकराचार्य, गांधी आणि नेहरू, टागोर आणि विवेकानंद यांच्या जवळ ते होते. आजकालच्या लोकाग्रणींकडे ते नाही. पक्ष, गट, जय, पराजय, पैसा, प्रसिद्धी यापायी सत्व सोडून जगणारी निसत्व मंडळी तत्व या नावाची गोष्ट ओळखेनाशी झाली आहेत. आयुष्यातली किमान 20-25 वर्षे एखाद्या क्षेत्रात उमेदवारी केल्याशिवाय अधिकार पदाची वस्त्रे धारण करणार नाही, हा निग्रह कोठे उरला नाही. झाडाला फळे लागावयास, गायकाला गाणे यावयास, चांगला खेळाडू व्हावयास वेळ लागतो. हे घडणे, वाढणे, परिपक्व होणे उरले नाही. झाडावरची हिरवी कच्ची फळे भट्टीत पिकवून बाजारपेठेत आणली जातात व खपवली जातात. त्यामुळे पिकल्या फळाचा स्वाद व गुण वाट्यास येत नाही. माणसाचे वय वाढते, पण माणुसकी बाल्यावस्थेत राहिली आहे. जाईल तिकडे चांगदेव दिसतायत, पण ज्ञानदेव दर्शन दुर्लभ झाले. अगोदरचे अनेक जन्म जगून अनुभवून पुन्हा पोरवयाचा स्वीकार करण्याची तयारी असणारे ज्ञानियांचे राजे जगाला पुन्हा भेटतील का?
अगदीच हताश होण्याएवढी परिस्थिती आटोक्याबाहेर गेली नाही. एखादा रसेल हायड्रोजन बॉम्बची चाचणी रोधण्यासाठी जीव धोक्यात घालून सत्याग्रह करण्याची तयारी दाखवतोय. जय जगत अशी घोषणा करणारा एखादा सर्वोदयवादी पुढे येतोय. आंतरराष्ट्रीय शांतीचे सूक्त गाणारा हॅमरशूल्ड व गरिबीचा तळ शोधणारा अमर्त्य सेन क्षितिजावर दिसतो आहे. प्लेटोने तत्वज्ञ राज्यकर्त्यांचे स्वप्न पाहिले. निर्भय, निरासक्त, विरक्त आणि समर्थ अशा पुरुषोत्तमांचे नेतृत्व हे त्याने आदर्श राज्याचे गमक मानले. आजच्या राज्यकर्त्यांना तत्वज्ञ होता येईल काय? या प्रश्नाचा मागोवा मन घेते आहे. देशाच्या आणि जगाच्या लेखी काय आहे हे काळ ठरवणार आहे. धन्यवाद.